नमस्कार, आज आपण बघणार आहोत चविष्ट खमंग असा मसाले भात कसा बनवायचा. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे पावटा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, तमालपत्र, लसूण, खडा मसाला, धने पावडर, तांदूळ, जिरे, हळद, मीठ, घरचं साजूक तूप आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आता मी कुकरमध्ये तूप टाकून त्यामध्ये खडा मसाला, जिरे, कढीपत्ता, मिरची याची फोडणी दिली. नंतर त्यात कांदा टाकून परतून घेतला. नंतर टोमॅटो ॲड केले, ते चांगले परतून घेतले, त्यात मीठ टाकलं. नंतर यामध्ये कोथिंबीर टाकली, धने पावडर टाकली व छान परतून घेतले. नंतर मी त्यात पावटे ॲड करून चांगले भाजून घेतले. नंतर मी यामध्ये धुतलेला तांदूळ ॲड केला. व छान सर्व परतून घेतले. नंतर यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित हलवून घेतले व झाकण लावले. अशा प्रकारे आपला छान असा मसाले भात तयार झाला. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.